महाडकरांचा कचरा, लाडवलीकरांची डोकेदुखी, दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त. नमस्कार, आपण पाहत आहात सत्यभेदसंवाद. ब्युरो रिपोर्ट मिलिंद माने, महाड. महाड शहरातून रोजच्या हजारो टन घनकचरा लाडवली येथील डेपोवर टाकला जातो. मात्र नगरपरिषदेच्या दुर्लक्षामुळे आणि ठेकेदाराच्या बेफिकिरीमुळे या डेपोवर कचऱ्याचे वर्गीकरण ठप्प झाले आहे. वाढत्या पावसामुळे या कचऱ्यातून प्रचंड दुर्गंधी पसरली असून लाडवली गावातील सुमारे 500हून अधिक नागरिक त्रस्त झाले आहेत. महिलांपासून ते लहान मुलांपर्यंत अनेकांना श्वसनाचे त्रास जाणवू लागले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी नगरपरिषद प्रशासनाला वारंवार तक्रारी केल्या, पण अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट नागरिकांना या आरोग्यविघातक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर या समस्येवर तोडगा काढला नाही तर ते तीव्र आंदोलन उभारतील. महाडकरांचा कचरा, लाडवलीकरांची डोकेदुखी ठरत असलेल्या या गंभीर प्रश्नावर तुमचे काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.